हॅलो मित्रांनो, दिवाळी आली की आपण फटाके फोडतो, फराळ खातो, पण आपलं सगळ्यांचं आवडतं काम कोणतं? किल्ला बांधणे. आज आपण बनवत आहोत एकदम जबरदस्त समुद्रातला किल्ला, तो म्हणजे janjira killa. सर्वात प्रथम आपण माती आणि विटा वापरून किल्ल्याची भिंत आणि पाया उभारणार आहोत. मित्रांनो, हा किल्ला म्हणजे अगदी सुपरहिरो किल्ला. का? कारण कोणालाच हा किल्ला जिंकता आला नाही. शिवाजी महाराजांनी प्रयत्न केला, इंग्रज आले, पोर्तुगीज आले, पण किल्ला म्हणाला, नाही रे बाबा, मी कुणाकडे नाही जाणार, मी अजिंक्य आहे. या किल्ल्याचं एक भारी काम, बाहेर खारं समुद्राचं पाणी आणि आत गोड पाणी. हे बारक रात्र झाली तरी झोपायचं नाव घेत नव्हतं, मग काय त्याला पण लावले कामाला. मित्रांनो, किल्ल्याचे बुरुज म्हणून आम्ही इथं वेस्ट बाटलीचा उपयोग केला आणि सारे बुरुज तयार केले. आणि अशा प्रकारे बुरुज उभे राहिले. आता वेळ होती ती फिनिशिंग करण्याची. सारे कडे छान सावरून घेतले आणि पुढे आपल्या लाडक्या राजांच्या सिंहासनाची आणि तटबंदीच्या कामाला सुरुवात केली. किल्ले बांधण्याची प्रथा आपल्या पूर्वजांनी सुरू केली, जेणेकरून मुलांना खेळत खेळत इतिहासाची शिकवण मिळावी. आणि आज आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही हा परंपरा पुढे चालवत आहोत. आजचा हा किल्ला फक्त खेळण्यापुरता नाही, तर तो मला आपल्या महाराष्ट्राचा अभिमान सांगतो. या किल्ल्याचं सगळ्यात आश्चर्यकारक वैशिष्ट्य म्हणजे बाहेर सगळीकडे खारं समुद्राचं पाणी असतानाही किल्ल्यात आत गोड पाणी मिळायचं. तिथं एक गुप्त तलाव होता जो आजही आहे. तलाव देखील आम्ही बाटलीचा वापर करून बनवला आहे.
तटबंदी बनवण्यासाठी पुठ्ठ्याचा वापर करून त्यावर रंगकाम केले आहे. तुम्ही यासाठी आईस्क्रीम स्टिकचा वापर करू शकता. इथे आपण थोडे गहू टाकत आहोत, म्हणजे दिवाळीपर्यंत थोडे गवत उगवून किल्ल्याची शान अजून वाढेल. आता आपण किल्ल्याची शान अजूनच वाढवणार आहोत. ती कशी, तर रंगकाम करून. मला माहीत आहे तुम्हाला रंगकाम करायला खूप आवडते. चला तर बघूया. मित्रांनो, आपला किल्ला बहुतांश झालेला आहे. आता किल्ल्याला आपण जिवंत करूया. इथे घोड्यांची पागा, मंदिर, भटजी, हनुमान, भाजीवाले, तटरक्षक, छत्रपती shivaji maharaj आणि मावळे आपण ठेवत आहोत. बघा काय सुंदर असा आपला किल्ला दिसणार आहे. इथे समुद्र म्हणून मी रांगोळीचा वापर केला आहे. तुम्ही निळा कागद देखील टाकू शकता. चला किल्ल्याची सफर करूयात.
माझा janjira killa तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. जय महाराष्ट्र आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.